छत्रपती संभाजीनगर येथे झालेल्या marathi पत्रकार परिषद संलग्न डिजिटल मीडिया परिषदेच्या राज्यस्तरीय अधिवेशनादरम्यान अहिल्यानगरमधील news today twenty four या युट्यूब चॅनलला उत्कृष्ट युट्यूब चॅनलचा मान देण्यात आलाय. News today twenty four या वृत्तवाहिनीला उत्कृष्ट युट्यूब चॅनलचा मान मिळालाय. अखिल भारतीय marathi पत्रकार परिषद संलग्न डिजिटल मीडिया परिषदेचे पहिले राज्यस्तरीय अधिवेशन छत्रपती संभाजीनगर येथे मोठ्या उत्साहात पार पडले. या अधिवेशनात news today twenty four या लोकप्रिय युट्यूब चॅनलला उत्कृष्ट युट्यूब चॅनल म्हणून घोषित करण्यात आलंय. त्याबद्दल या वृत्तवाहिनीचे संपादक आफताब मनसूर शेख यांचा माजी केंद्रीय मंत्री आणि खासदार डॉक्टर भागवत कराड तसेच marathi पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांच्या हस्ते पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आलाय. तर यावेळी ज्येष्ठ पत्रकार तुळशीदास भोईटे, धनंजय लांबे, परिषदेचे विश्वस्त किरण नाईक, शरद पाबळे, अध्यक्ष मिलिंद शिवकर, कार्याध्यक्ष शिवराज काटकर, सरचिटणीस सुरेश नाईकवाडे, कोषाध्यक्ष मनसूरभाई शेख, डिजिटल मीडिया परिषदे डिजिटल मीडिया परिषदेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे यांच्यासह राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गेल्या सहा वर्षांपासून सातत्यानं लोकांच्या समस्यांना न्याय देणारे, भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज उठवणारे आणि शासन प्रशासनातील त्रुटींवर प्रकाश टाकणारे news today twenty four हे चॅनल आज राज्यभरातील प्रेक्षकांचा विश्वास संपादित करण्यात यशस्वी ठरलंय. दोन लाख ऐंशी हजाराहून अधिक सबस्क्रायबर, पंधरा कोटींपेक्षा जास्त प्रेक्षक वर्ग आणि एकशे पंचवीस जिल्हास्तरीय रिपोर्ट्सच्या जाळ्यामुळे हे चॅनल डिजिटल माध्यमातील एक प्रभावी व्यासपीठ ठरलंय. news today twenty फोरचा प्रवास हा न्यायाचा आवाज, लोकांचा विश्वास या ध्येयवाक्याशी जोडलेला असून सातव्या वर्षात पदार्पण करत असताना मिळालेला हा मानाचा सन्मान त्यांच्या कार्याचा गौरव करणारा ठरलाय. Bureau report, news today twenty four.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.